आहे. मग महिलांचं फार वेगळं असतं. आज जर यांनी माझं तिकीट काढलं 10 रुपयाचं, तर उद्या माझं काही काम नसलं तरी मी त्यांच्यासोबत जाईन आणि त्यांचं तिकीट काढेन. त्यामुळे या ज्या महिला आलेल्या आहेत, त्यांचा जो विश्वास आहे तुमच्यावर, तुमचा विजय अटळ आहे भाऊ. आणि आमच्याकडे हुकुमाचा एक्का आहे, मला त्यांना सांगायचं. आज जर भाऊ तुमच्या इथे तुमच्या कुटुंबातलं मैत होतंय, 13 दिवसात भाऊ तुमच्या इथे तिथे हजेरी लावतायत. आज तुमच्या घरातलं लग्न आहे, भाऊ तिथे हजेरी लावतायत. तुमचं नवीन घर बांधलंय, तिथे हजेरी लावतायत. अजून का कुठला आमदार पाहिजे आपल्याला? हाच आमदार पाहिजे आपल्याला. आपली सुखदुःख ज्याला आपण निस्वार्थपणे किंवा निर्भीडपणे सांगू शकतोय, भाऊ आज आम्हाला हा हा प्रॉब्लेम आलाय, मग तो कुठल्याही लेवलचा असू दे, आपण जर बिंदास सांगू शकतो तर आपल्याला असंच नेतृत्व पाहिजे. घड्याळ तेच वेळ नव्हे, आता कसली वेळ आली, आता हीच वेळ आलेली आहे आपल्या. भवती भारता, मला आठवत नव्हतं, सॉरी, thank you. ज्या ज्या वेळेला पापाचा घडा भरला जातो त्यावेळेला श्रीकृष्णाला यावंच लागतं आणि हीच ती वेळ आहे, श्रीकृष्णाने अवतार घ्यावा अशी मी विनंती करते. बस एवढंच बोलायचं होतं, तयारी नव्हती पण खूप काय बोलायचं होतं. या आलेल्या महिलांचं पण विशेष स्वागत करते मी. आणि राष्ट्रवादी पक्षच असा आहे की तिथे कधीच महिला आणि पुरुष हा भेदभाव कधीच केला जात नाही. धन्यवाद, थांबते.